महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी युवासेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस युवक पदाधिकारी यांची ताकद उभी करावी, असे आवाहन शिवसेना युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांनी केले आहे. शहरातील तापडिया नाट्य मंदिरात शुक्रवारी सायंकाळी युवा maharashtra अभिमान मेळावा झाला. मेळाव्याला तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. व्यासपीठावर युवा सेनेचे अंकित प्रभू, विक्रांत जाधव, दिशा संखे, उपसचिव ऋषिकेश खैर, सहसचिव धर्मराज दानवे, हनुमान शिंदे, मच्छिंद्र देवकर, सानिका देवराज, दीक्षा पवार, धनश्री तळवडकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक सचिव आशिष पवार, शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, जिल्हा अध्यक्ष अतुल गावंडे यांची उपस्थिती होती. युवा maharashtra अभिमान मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख आणि काँग्रेस युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत यांची उपस्थिती राहील, असे युवा सेनेच्या वतीने कळवण्यात आले होते. कार्यक्रमस्थळी आदित्य ठाकरे यांच्यासह अभय दोन्ही नेत्यांचे पोस्टर लावण्यात आले होते. मात्र या मेळाव्याला राऊत आणि शेख यांनी दांडी मारली. मेळाव्याला मार्गदर्शन करताना सरदेसाई यावेळी म्हणाले, आज देशभरात परिस्थिती बदलली आहे. विरोधकांना घाबरत आहे. लोकांना आता केंद्र आणि भाजप चुनावी जुलमा कळू लागले आहे. तिन्ही पक्षाच्या युवक आघाडीने यापुढे एकत्र राहावे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी ऋषिकेश खैर म्हणाले, खोके देऊन गद्दारी केलेले आमदार तिन्ही मतदारसंघात आहे. मात्र लोकसभेची उमेदवारी घेण्याची एकाही आमदार तयार नाही. तिन्ही पक्षाच्या युवक आघाडीच्या मेळाव्यात झालेली गर्दी मोठी होती. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.
तुमचे खूप जुने मित्र आहेत, कुठे आशिष पवार असतील. काय दोन हजार एकोणीसच्या पहिले आपण विरोधात लढलो आणि ही पहिली निवडणूक की जिथे आपण सोबत लढतोय, ती थोडीशी दम दमछाक होऊ लागली की इतके लोकां इतके लोकांचे नाव घ्यायचे तरी कसे. पण आता महाविकास आघाडी आघाडी इथे स्थापन झाली झाल्याच्या नंतर निश्चितच आपल्या सर्वांची जी ताकद वाढलेली आहे, दुप्पट नाही तर तिप्पट, आणि या तिप्पट पक्षाचा जे महाविकास आघाडीमध्ये रूपांतर झाल्याच्या नंतर हा फक्त युवकांचा मेळावा असल्याच्या नंतर
याच्यामुळे थांबलं की ते म्हणलं की दोन जण आले तर लफडं होईल ना.
अजून पक्षाचे तर मेळावे बाकी आहेत,
बाहेरचे दोघ जण.
पण मात्र जेव्हा युवकांचा मेळावा होतो, युवा संघटनांचा मेळावा होतो, तर वरुण भैया तुम्ही आज बघून घ्या की मुलांना बसायला सुद्धा जागा नाही आहे.
मागचा एक गाडा झाला होता. याच्यानंतर एक जण बोलून
फक्त युवा शक्तीवरती ही निवडणूक अवलंबून आहे, हे पण आपण हे पण मी सांगतो.
आता याच्यापेक्षा मोठं कोण आहे ह्याच्यावर?
आणि हे भाजप असेल किंवा मिंदे गट असतील
त्यातलं ते निळ्या शर्टवाला बोलला तर बोला, नाही तर काय पुढं.
किंवा आता तुमची आमचं चोरलं तुमचं पण चोरलं ना, पण चोराची चोरी नेहमी पकडल्या जाते
ते पाहून तुला फोनवर येऊ राहिले.
हे मात्र नक्की.
सोडून आला.
कारण निवडणुका आता आले आल्याच्या नंतर जनता फक्त मात्र ही वाट बघते की निवडणुका घेतात कधी.
घरी गेले.